Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
सप्टेंबर चोवीस इसवी सन अठराशे त्र्याहत्तर रोजी महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. जमीनदार, शेठजी आणि पुरोहितांकडून होणाऱ्या अन्याय अत्याचारापासून गुलामगिरीतून शूद्रातिशूद्र समाजाची मुक्तता करणे आणि त्यांना हक्काची जाणीव करून देणे हे सत्यशोधक समाजाचे ध्येय होते. निर्मिकाचा धर्म सत्य आहे एक, भांडणे अनेक कशासाठी, हा विचार फुले यांनी मांडला. देवाविषयी किंवा निसर्गाविषयी निर्मिक हा शब्द वापरला, त्यावरून सत्यशोधक समाज आणि अर्थातच महात्मा ज्योतिबा फुले आस्तिक होते हे स्पष्ट होते. महात्मा फुले यांनी कनिष्ठ वर्गातील लोकांसाठी गुलामगिरी हा उपदेशापर ग्रंथ लिहून झाल्यानंतर महाराष्ट्रात पंतोजी आणि शेठजींच्या मानसिक गुलामगिरीतून कनिष्ठ वर्गाला मुक्त करण्यासाठी चळवळ सुरू करण्याचा निर्धार केला. ज्योतिबा फुले हे क्रांतिकारी नेते असल्याने त्यांच्या वृत्तीशी सुसंगत आणि धोरणाला पोषक असे तत्वज्ञान आणि व्यासपीठ निर्माण करणे त्यांना अत्यंत गरजेचं वाटलं. यातून सत्यशोधक समाजाची निर्मिती झाली. सत्यशोधक समाजाचे तत्वज्ञान मानताना एकेश्वरवाद, ईश्वर भक्ती, व्यक्तीचे श्रेष्ठत्व, त्याचप्रमाणे ग्रंथ प्रामाण्य त्याला विरोध, सत्य हेच परम मानवी सद्गुणांची जोपासना अशा प्रकारे वैचारिक आणि प्राथमिक भूमिका घेऊन सत्यशोधक समाजाने आपले तत्वज्ञान मांडले. ईश्वराची भक्ती ही निरपेक्ष भावनेने असावी, त्यामध्ये मध्यस्थाची अथवा बटभिक्षूची आवश्यकता नाही याचं प्रतिपादन सत्यशोधक समाजानं केलं. त्याचप्रमाणे व्यक्ती ही जन्माने श्रेष्ठ नसून ती गुणकर्माने श्रेष्ठ ठरते याचं स्पष्टीकरणही सत्यशोधक समाजानं दिलं. पाप, पुण्य, स्वर्ग, नरक, पुनर्जन्म या गोष्टीला त्यांनी थारा दिला नाही, तर सत्य हेच परब्रह्म आहे अशा प्रकारचा विचार सत्यशोधक समाजाने मांडला. मानवाच्या अंगी असलेल्या सद्गुणांची जोपासना व्हावी हा विचार दृढ करण्याचा प्रयत्न सत्यशोधक समाजाने केला. त्यांना त्यांच्या पत्नी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी प्रत्येक पावलं पावली सोबत राहून साथ दिली. सावित्रीबाई ज्योतिराव फुले या एक भारतीय समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ आणि कवयित्री होत्या. भारतातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणून त्यांना ओळखले जाते. आपले पती महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत त्यांनी भारतातील महिलांचे अधिकार सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. सावित्रीबाईंना भारतीय स्त्रीवादाची जननी मानले जाते. सावित्रीबाई आणि त्यांचे पती हे भारतातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते आहेत. या दोघांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथील भिडेवाड्यात मुलींची शाळा सुरू केली. ही शाळा देशामध्ये स्थापन झालेल्या सुरुवातीच्या शाळांपैकी एक होती. त्यांनी केलेलं समाजकार्य खूप अनमोल आहे. आज स्त्री जी कुठं आहे समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रात, वेगवेगळ्या स्थानी, ती फक्त आणि फक्त क्रांतिज्योती सावित्रीबाई यांच्यामुळेच. यांच्या या समाजकार्यावर प्रकाश टाकणारा एक चित्रपट तो म्हणजे सत्यशोधक. खरंच हा चित्रपट पाहिल्यावर आपल्याला कळेल त्यावेळेसची परिस्थिती काय होती, कशा प्रकारे अन्याय अत्याचार सहन करून शेणाने दगडाने मार खाऊन त्यांनी हा लढा दिला.
सत्यशोधक हा मराठी भाषेतील चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात पाच जानेवारी रोजी प्रदर्शित झाला असून सर्वत्र उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून सर्व शो हाऊसफुल चालतायत. लवकरच तो विविध भाषेत येत असून नंतर संपूर्ण भारतभर प्रदर्शित होणार आहे. पुणे जिल्ह्यातील खास करून पिंपरी चिंचवडमधील अनेक कलाकार यामध्ये आपल्याला पाहावयास मिळतील. चित्रपट इतका सुंदर आहे की पाहण्यासाठी खूप गर्दी असते. त्यापैकीच काही प्रेक्षकांशी आम्ही संवाद साधला आहे, तो पाहूयात.
एवढंच सांगायचं आहे की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी जो त्रास सहन केलेला आहे, आता आपल्या युवा पिढीला हा त्रास मुळीच सहन करण्याची गरज नाही, कारण त्यांनी अगोदरच त्यांच्यासाठी सर्व नियोजन करून ठेवलेलं आहे. आणि सावित्रीमाईंना आणि महात्मा फुले साहेबांना जे त्यांच्या वाटेमध्ये जे काटे येत होते तसा प्रकार आता आपल्या युवा पिढीला नाही आहे. म्हणून माझं युवा पिढीला एवढंच सांगणं आहे की त्यांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पिक्चर पाठवण्याचं काम करावं, जास्तीत जास्त लोकांनी तो पिक्चर पाहावा. आणि मीही माझ्या वार्डामध्ये प्रत्येक महिलांना सांगणार आहे की तुम्ही सत्यशोधक हा पिक्चर पाहावा, एवढीच मी सर्वांना विनंती करीन. जय भीम.
ठीक आहे ताई, आपण हा चित्रपट आपण सत्यशोधक चित्रपट आपण पाहिलेला आहे, त्याच्यामध्ये अनेकांनी भूमिका केलेल्या आहे. काय वाटतं तुम्हाला या चित्रपटात?
आणि आज हा सत्यशोधक चित्रपट पाहिल्यानंतर खरं तर महात्मा फुलेंविषयीचं त्यांनी केलेलं काम हे पुन्हा एकदा आपल्या समोर आलेलं आहे. महात्मा फुलेंच्या काळात ज्या अत्यंत वाईट पद्धतीच्या रूढी परंपरा होत्या त्याच्यावर महात्मा फुलेंनी घणाघात केलेला आहे आणि त्या रूढी परंपरा मोडण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलेलं आहे. आणि अशा अनेक गोष्टी आहेत, मग शेतकऱ्याचे आसोड असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा विधवा महिलांचे असतील, बालविवाह असतील, अशा अनेक प्रश्न, जातीयता असेल, अनेक प्रश्नांवर महात्मा फुलेंनी काम केलेलं आहे. त्याची अत्यंत चांगली माहिती, चांगलं लेखन, चांगले दिग्दर्शन, अतिशय सुंदर कलाकारांनी भूमिका ही निभावलेली आहे. आणि या चित्रपटातून खरं तर नव्या पिढीला पुन्हा एकदा पुन्हा एकदा महात्मा फुलेंचं चरित्र, महात्मा फुलेंनी केलेले कार्य हे समोर आणण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. आणि आम्ही सर्व हे चित्रपट पाहिल्यानंतर एक आमची जबाबदारी वाढते, या चित्रपटाच्या माध्यमातून महात्मा फुले यांचं कार्य पुन्हा एकदा नवीन पिढीसमोर घेऊन गेलं पाहिजे. त्यासाठी तरुण मुली असतील, मुलं, महिला असतील, या सर्वांनीच हा चित्रपट पाहिला पाहिजे. जसं आपण इथे चित्रपट पाहतो त्या पद्धतीने हा चित्रपट सुद्धा आपण पाहिला पाहिजे. आणि आजच्या काळात जी गरज आहे, महात्मा फुलेंनी केलेले केलेलं काम, ते काम पुन्हा एकदा नव्याने उभे करण्याची गरज आहे. ते काम नक्कीच आम्ही या पद्धतीने करू. अतिशय सुंदर भूमिका सर्व कलाकारांनी केलेल्या आहेत. नेपथ्य असेल, संगीत असेल, खूप छान दिग्दर्शन चित्रपटाचं आहे. या सर्व टीमला मी सर्वांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते आणि सर्वांनी हा सिनेमा पाहावा असे सर्वांसाठी विनंती करते. धन्यवाद. जय भीम.
पाच जानेवारीला रिलीज झालेला आहे आणि काय वाटतं फिलिंग मूवी बघितल्यानंतर?
मुळातच सत्यशोधक ह्या नावातच इतकं सत्य आहे की इतकं महान कार्य महात्मा ज्योतिबा फुले व त्यांच्या सौभाग्यवती सावित्रीताई फुले यांनी जे कार्य केलंय ते प्रथमतःच इतक्या प्रखरतेने समस्त निर्माता, दिग्दर्शक, समस्त त्यांचा स्टाफ असन, कलाकार असन, मी पहिल्यांदा त्यांचं स्वागत करतो. व आपल्या या भारत देशामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचा स्तंभ म्हणजे पत्रकार स्तंभ आहे आणि मी तुम्हा सर्व पत्रकारांचं या ठिकाणी स्वागत करतो की आपण ह्या पिक्चरसाठी इतके कष्ट घेत आहात, इतके मेहनत घेत आहात. सर्व लोकांना मी विनंती करतो, आवाहन करतो की सर्व कुटुंबांनी सहपरिवार हा पिक्चर पाहावा. ह्या पिक्चरमध्ये, ह्या मूव्हीमध्ये सत्यशोधक ह्या नावाचा खरंच सत्यशोधक अर्थ सांगितलेला आहे असं मला वाटतं. आणि मला खूप खूप आनंद झाला की काही समाजातल्या रूढी असतील, काही समाजातल्या ज्या काही गरज नसताना ज्या काही लादल्या गेलेल्या आपल्याला प्रथा असतील, त्या प्रथा महात्मा ज्योतिबा फुले यांनी कशा बाजूला केल्या व कसं या ठिकाणी सावित्रीने, ज्या सावित्रीने सत्यवानाचे प्राण आणले, पण ह्या सावित्रीने अनेक सत्यवान निर्माण केले शिक्षणाच्या माध्यमातून असं मला वाटतं. आणि मी या ठिकाणी आपणा सर्वांस एक गोष्ट सांगतो की माझा मुलगा अठरा वर्षाचा आहे. भविष्यात त्याचं लग्न झाल्यानंतर मी त्याची वेळ, त्याची तारीख, तो कोणता सण होता, काय होता ह्याच्यावरून मी त्याचं नाव ठेवणार नाही. त्याला जर मुलगी जन्माला आली तर तिचं नाव मी सावित्री ठेवणार आणि जर मुलगा जन्माला आला तर त्याचं मी नाव ज्योतिबाच ठेवणार, असे मी या ठिकाणी स्वतः विचार केलेला आहे. पिक्चर बघताना खूप छान पिक्चर आहे, सर्वांनी पाहावा, सर्व कुटुंबांनी एकत्र येऊन हा पिक्चर पाहावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
नमस्कार, मी प्रवीण तायडे, सत्यशोधक ह्या चित्रपटाचा निर्माता आहे. सत्यशोधक सत्यशोधक म्हणजे असा चित्रपट फक्त जो सत्य आणि सत्याचा विचार करतोय. आताच मी एका मित्राला सांगितलंय की निबिड जंगले तुडवीत आलो फोडूनी टाहो. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी असं कार्य केलेलं आहे की निबिड जंगले म्हणजे असे जंगल ज्या जंगलामधून तुम्हाला प्रकाश सुद्धा मिळू शकत नव्हता, सत्याचा सत्याचा ज्ञानाचा प्रकाश मिळू शकत नव्हता, असे जंगल तुडवत आले, रक्ताबांबळ झालेत आणि तो प्रकाश, ज्ञानाचा प्रकाश तुम्हाला मिळवून दिला. अशाच महान थोर पुरुषाविषयी हा चित्रपट बनलेला आहे. आणि मला असं वाटतं की हा जो चित्रपट आहे, जेवढे पण एज्युकेटेड किंवा सर्व लोक आहेत त्यांनी हा बघायलाच पाहिजे, कारण स्त्रिया जे सुशिक्षित स्त्रिया बनलेल्या आहेत हे फक्त आणि फक्त सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या केलेल्या संघर्षामुळे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा म्हणजे आम्ही हा जो चित्रपटाचं जे शूटिंग केलेलं आहे हे पुणे आणि पिंपरी चिंचवड ह्या भागामध्ये केलेलं आहे आणि ह्या भागामधील जवळपास पन्नास ते शंभर कलाकार होते आणि साधारणतः दहा ते बारा दिवस आम्ही ह्या एरियामध्ये शूट केलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे महात्मा फुलेंना महात्मा जी पदवी दिली जाते हे पुणे श पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवड ह्याच भागात शूट केलेलं आहे. त्यामुळे मला फक्त चित्रपटाच्या माध्यमातून महात्मा फुलेंचे आणि सावित्रीबाई फुलेंचे जे कार्य आहे ते तर दिसणार आहेच, पण मला असं वाटतं की पुणे आणि पिंपरी चिंचवडचे जे कलाकार आहे यांना सुद्धा प्रोत्साहन मिळेल. त्या माध्यमातून तुम्ही हा चित्रपट हा नक्की बघायला पाहिजे, कारण हा जर चित्रपट बघितला आणि हा जर चित्रपट हिट झाला तर कलाकारांना सुद्धा यामुळे खूप प्र-, प्रोत्साहन मिळेल. तसंच ह्याच प्रकारचा चित्रपट लोक काढण्यासाठी पुढे सुद्धा येतील. जसा शिवाजी महाराजांवरती पावनखिंड किंवा बाकी असे चित्रपट बनले, ते हिट झाले, त्या पाठोपाठ लोकांनी शिवाजी महाराजांवर एक चित्रपटाची जी चेन आहे तीच सुरू केली. तशाच प्रकारे जर हा चित्रपट सुपरहिट झाला, लोकांसमोर गेला, तर अशा प्रकारचे चित्रपट बनायला लोक समोर येतील. एवढंच बोलून माझं जे बोलणं आहे ते संपवतो आणि सर्वांना एक आव्हान देतो की हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये नक्की जाऊन बघावा. लोकांचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप छान प्रतिसाद मिळत आहे. माझी पिंपरी चिंचवड आणि पुण्यातील सर्व नागरिकांना विनंती आहे की हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की बघावा. धन्यवाद.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.